नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण गुळवेलविषयी माहिती पाहणार आहोत. आयुर्वेदिक शास्त्रानुसार गुळवेलची पाने ही सर्व आजारावर उपयुक्त असतात. गुळवेलच्या पानात कॅल्शियम, प्रोटीन, फॉस्फरस आढळते. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी गुळवेल एक उत्तम औषध आहे. ताप कमी करण्याचा गुळवेलमध्ये एक अद्भुत गुण आहे. गहू अथवा ज्वारीच्या रसासोबत तसेच तुळशीच्या पानांच्या रसासोबत किंवा कडुलिंबाच्या पानांसोबत गुळवेल सेवन केल्याने कर्करोगासारखे आजार बरे होतात. टायफॉईड, मलेरिया, डेंग्यू, उलटी, चक्कर येणे, खोकला, कावीळ, ॲलर्जी आदी रोगावर गुळवेल औषधी आहे. कोलेस्टेरॉल नियंत्रित करण्यासाठी गुळवेल फायदेशीर ठरते. अशा प्रकारे तुम्ही खूप साऱ्या आजारावर हे गुळवेल वापरू शकता. म्हणून आयुर्वेदिक शास्त्रात यालाही जास्त महत्त्व महत्त्व प्राप्त झाले आहे. कावीळ, मधुमेह, ताप, अशक्तता, सांधेवात वगैरे अनेक रोगामध्ये गुळवेल वापरले जाते. थंडी ताप, हाडात मुरलेली ताप तसेच पुन्हा पुन्हा ताप येत असल्यास गुळवेलच्या चार पाच सेमी तुकड्याचा काढा करून घेण्याचा उपयोग होतो. सांधेवात, आमवात वगैरे वातविकारावरही गुळवेल व सुंठीचा काढा करून घेणे चांगले असते.